नमस्कार. ह्या ऊसावर मावा पडला होता, मावा. आम्ही ह्याच्यावर फवारणी केली रोगरची. राव का, हे असं संपूर्ण निघून इथं खाली पडलेलं आहे. पांढरा पांढरा मावा, बुरशी. तर साधं आपलं रोगर जरी फवारलं तरी पण तो मावा जे आहे ना निघून जातो. तर ही आम्ही फवारणी केली होती एक 15 दिवसाखाली. तर हे अशा प्रकारे एकदम क्लिअर झालेलं आहे आणि हिरवागार ऊस आलेला आहे. नाही तर माव्याने काय झालं होतं, खालच्या साईडला सगळं भरलं होतं. तरी साधं आपलं रोगर फवारलं का नाही, जी कुठलं बी कीटकनाशक साधं स्वस्तातलं तरी चालतंय. अशा प्रकारे सगळं निघून गेलेलं आहे.